धनश्री आता रडत बसू नको, जे झालं ते झालं. चल उठ आता, तोंड धुई, टिकली पावडर लाव आणि चल दवाखान्यात. दवाखान्यात जाऊ, काहून कसं झालं काहून नाही ते सगळं डॉक्टरला विचारून घेऊ. चल.
हो जाऊ ना, पण आता मी चहाही नाही बनवला, स्वयंपाकही नाही केला. आई काय म्हणून की चहाही नाही बनवला, स्वयंपाकही नाही केला आणि दवाखान्यात चालली का, एवढं अर्जंट काय दवाखान्यात जायचं असं म्हणून नाही. अजून आईला शक होईल.
तू काय करतो मग? तू काही करूनही नाही राहिली, रडत बसल्यानं आईले माहीतच होईन ना रडत बसशील तर. त्याच्यापेक्षा तब्येत नाही लागत म्हणा बरी. चल दवाखान्यात चल, डॉक्टर संग डिस्कस केलं का सगळं माहीत होईन आपल्याला, कशानं काय झालं काय नाही का. चल दवाखान्यात चल पहिले, ते आईले सांगून दे काही तब्येत नव्हती बरी मग उशिरा उठली म्हणून. चल धुई तोंड धुई आणि रडकं भरकं तोंड करू नको, चांगली खुशीनं चाल.
हो बरोबर आहे, पण आपण तर आईला म्हटलं की 2-3 दिवसानं जाऊ म्हटलं आणि आता लगेचच जातो.
अरे तो धनश्री तुझ्या दिमागात गोष्ट कोण नाही बसून राहिली, बरी नाही लागत म्हणा तब्येत म्हणा, म्हणून आता अर्जंट चाललो म्हणा, चालली म्हणा मी दवाखान्यात म्हणा, अशी सांग आईले. चल पटकन.
नाही गेलं तर चालते ना, नाही जाऊ. पुढच्या महिन्याला राहीलच प्रेग्नन्सी अजून. मी हातपाय वगैरे धुते ना, आईला बरोबर सांभाळून घेते, म्हणजे काम वगैरे करते, काही नाही होत त्याला. नाही गेलं तर चालते.
नाही नाही म्याडचाल करू नको धनश्री, चल पटकन. काहून असं झालं हा, याचं कारण तर समजलं पाहिजे. हा डॉक्टर याचं कारण सांगा ना, काहून असं झालं बा, एकदम असं काहून झालं, तर याचं कारण आपल्याला समजून तर आपण समोरच्या वेळेस सावधान राहू. आता असं काहून झालं हेच आपल्याला माहित नाही राहील, मग समोरच्या वेळेला बी असंच होईल, मग प्रत्येक वेळेस असंच होईल, प्रत्येक वेळेस रडत राहशील का मग? मग किती दिवस आईले चको चको करशील, किती दिवस आई चकन, किती दिवस? हा 1 महिना 2 महिने बस, मग बाकी किती दिवस? त्याच्यापेक्षा चल दवाखान्यात, डॉक्टरला डिस्कस करू डॉक्टर संग, काय काहून असं झालं काय नाही, मग समोर आपण सावधान राहू.
हो ते बरोबर आहे तुमचं. का असं झालं त्याचं कारण माहीत असायला पाहिजे. बरं ठीक आहे, चला मी चेहरा वगैरे धुते आणि जाऊ. चला. हा धनश्री, सकाळीपासून चहा नाही, स्वयंपाक नाही, बाहेर निघाले नाही, काही नाही, आणि दोघे जण टापटीप तयार होऊन कुठे चालले बापा? हा मला सांगणं बी महत्वाचं वाटत नाही का आता? धनंजय धनश्री कुठे जाता काय करता मला सांगणं बी महत्वाचं वाटत नाही काय? हा धनश्री एक तर गोष्ट एक शब्द तर म्हणते आई, इकडे येऊन एक शब्द तर म्हणते का आई आजच्या दिवस चाय तुम्ही करून घ्या, मला काम आहे, हे काम आहे, मी चालली यायच्या सोबत, असं तर म्हणते. हा डायरेक्ट तयारी करून कुठे निघाली तू? हो ना, मी म्हटली का तब्येत खराब आहे काय बापा, हे बोल बोल करून राहिली होती, काहून नाही बाहेर निघून राहिली, काय झालं काय नाही, मी म्हणून राहिली तब्येत खराब आहे म्हणून राहिली. हा तब्येत तर खराब नाही दिसून राहिली, साधीच दिसून राहिली. आणि मग कुठं चालले बापा आता सकाळी सकाळी? हो ना पाय ना माय, आता हे दोघं आपले स्वतःचे निर्णय स्वतःच घेतात. हा पहिले तसंच केलं ना धनश्री ना, स्वतःचा निर्णय स्वतःच घेतला, चांगला नाही ना हुंगला नाही. आता पाय आता स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागले. आता अजून आपण म्या फट दिली घरात घेतलं तर आता काहून धनंजय काहून आता झाला का शेर तू घरात घेतलं तर? हा धनश्री झाली का शेर मी आता तू घरात घेतलं नाही, आता झाला का तुमचं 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 तुम्ही पाहता का आता? आम्हाला विचार ना. हा मी हा माय हाय, आम्हाला काही विचारा लागत नाही काय, काही सांगा लागत नाही काय? आम्ही बसलो इथं कोय कोय करत चाय चाय करत.
आई तसं नाही, तिले बरं नाही लागून राहिलं, थोडंसं थोडंसं गैलं गैलं लागून राहिलं तर दवाखान्यात चाललो.
धनंजय काऊन तिला बोलता नाही येऊन राहिलं काय? लयच गैलं काय, कोणच गैलं का तिचं? हा तिच्या ऐकून तू सांगून राहिला. आई तसं काही नाही, थोडंसं बरं नाही वाटत आहे मला, थोडंसं बरं नाही वाटत आहे म्हणून मी झोपले होते. आणि यांना म्हटलं की बरं नाही वाटत, म्हणे कर तयारी चाल म्हणे, तर म्हणून मग मी दवाखान्यात चालले मग त्यांच्यासोबत. मी सांगणारच होते आई तुम्हाला, मी सांगणारच होते, पण उठणंच नाही झालं माझ्या, जागच नाही आली मला, झोपलेच होते मी. आणि डायरेक्ट उठले ना आणि यांनी म्हटलं कर तयारी, तयारी केली मग डायरेक्ट. काहून अशी चोरल्या आणि काहून बोलून राहिली, जसं काही खोटं बोलून राहिले? काही खोटं बोलत असेल तर मला सांग बाबा, खोटं पाय धनंजय धनंजय पा दोघंही समजून द्या, खोटं मला पटत नाही. हा काही बी सगळ्या गोष्टीचा लाड, पण खोट्याचं नाही, खोटं मला बिलकुल पटत नाही. आता सांगतो, खोटं माझं बोलतच नाही.
नाही नाही आई, काय तुला संग काय खोटं बोलणार आहे? खोटं नाही काही नाही, ते तिले बरं नाही वाटून राहिलं म्हणून थोडंसं अडकत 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 बोलून राहिली ते. तर दवाखान्यातून चेकअप करून घेऊन येतो. हं?
आता चालले का मग? थांबा आता जराशे, मग मी पटकन स्वयंपाक करतो, जेवून घे जा तुम्ही बी, आणि मी येतो दवाखान्यात संग. मी सांगतो बरोबर डॉक्टरले काय काय नाही, दोघंच जाता दोघंच येता बापा, मी येतो संग. हो धनंजय इले ने संग, आम्ही दोघी मायले की आता पटपट स्वयंपाक करतो, बेसन पोया करून देतो. जेव्हा तुम्ही बी उपाशी देऊ नका घरून, सकाळी सकाळी जेव्हा आणि इले संग न्या, इले संग न्या दवाखान्यात, ते बोलते बरोबर, मग काय झालं काय नाही समजूनच येते.
आई आता तू कायले संग येतो? हो ना, आम्ही दोघं दोघं, मी सांगतो बरोबर, ते धनश्री बी सांगते बरोबर. आणि डॉक्टरशी आम्ही भेटलोच आहे एक वेळा, आता गेलो होतो तर. तुला येवाची गरज नाही आई, तू कायले आता दगदग दगदग करतो अजून? मी जातो पटकन चेकअप करतो दवाखान्यातून, मी घरी सोडून देतो बातच.
हो ना आई, कशाला येता तुम्ही? आम्ही सांगते ना बरोबर, मी मला जे होते ते मला कळतं ना, मला काय होते ते. हा हुशार तर आहे दोघे जण, हुशार जा तुम्ही, अडाणी तर हा नाही. जा मग, आणि काय झालं काय नाही तर दवाई घेऊन ना दे मग तिला पटकन सोडून. आता मी बी स्वयंपाक पाणी करतो, चहा घे बनवतो, तयारी करून मी बी माथेऱ्यावर जातो आता.
हो आई, तू तुझ्या ठेला पाय, मी इले दवाखान्यात नेतो, चेकअप करून भेटून डॉक्टरला घरी आणून देतो, मग मी चालला जातो अजून.
हा ठीक आहे. का ग वसुंधरा, तुला तर डॉक्टर नाही बनायचं होतं ना? तू तर म्हणत होतीस की मी इंजिनियर बनेन म्हणून, आणि शेवटी डॉक्टरच बनले, आणि ते पण गायनिक. हो ना ग ब्रेंडा, मला बनायचं तर होतं इंजिनियर, पण काय करू ग शेवटी. चल असू दे, डॉक्टर तर डॉक्टर, शेवटी सेवाच होत आहे ना माझ्या हातून, असू दे. बनायचं होतं इंजिनियर पण बनले डॉक्टर. आणि असं असते ना, जे आपण जसं आपण विचार केला तसंच घडते असं काही नसते ना. नाही ग वसुंधरा, आपण ठामपणे विचार केला ना मनात, ठामपणे एकदम पक्का निर्णय केला ना, तर जो विचार केला ना ते घडतेच पण. ते घडते. आता मी बघ, मी काय म्हणत होते की मी कोणत्या ना कोणत्या काही ना काही मी स्वतःचाच धंदा करेन, मी कोणत्या कोणत्या काही ना काही मी मालकीनच बनेन. आणि बघ बनले ना मी, बनले ना मी हॉटेलची मालकीन बनले ना मी. 5 स्टार हॉटेल आहे माझं, आणि एवढ्या मोठ्या हॉटेलची मी मालकीन आहे. मी शिक्षणानंतर BA नंतर मी हॉटेल मॅनेजमेंटच केलं आणि बस मी हॉटेल खोललं माझं स्वतःचं.
माझं तसं नव्हतं ना ग, माझे विचार बदलत राहायचे, माझं मन चंचल मन होतं. कधी वाटायचं असं, कधी वाटायचं ते करू हे करू. मग चल डॉक्टरच निवडलं, मेडिकलच निवडलं आणि गायनेकच निवडलं. असू दे, चल ब्रेंडा, मी एक पेशंट घेऊन घेते, खूप वेळचे बसले आहे. एक एक पेशंट घेऊन घेते, नंतर आपण बोलू, ठीक आहे? हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. तुझं काम पण कर ना, तू पेशंटला का बसून ठेवतेस माझ्यासाठी? मी बसते, मला तर 11 वाजता जायचं आहे ना, तर ठीक आहे, घे तू तो पेशंट, तू मी पण बघते की कसं पेशंट हँडल करतेस तू. तू करणार का मग माझ्या जवळ काम, माझी सेक्रेटरी म्हणून? नाही ग, माझं हॉटेल सोडून मी कुठे तुझ्यासोबत. नाव तुमचं? धनश्री मॅडम, धनश्री झगडे. अच्छा अच्छा, ओळखलं ओळखलं, धनश्री झगडे, प्रेग्नेन्सी नाही, धनश्री धनंजय झगडे. हा बरं ठीक आहे. काय प्रॉब्लेम काय आहे? मॅडम प्रॉब्लेम मोठाच प्रॉब्लेम झाला. प्रेग्नेन्सी तुम्ही पॉझिटिव्ह दाखवली होती ना प्रेग्नेन्सी? हो प्रेग्नेन्सी होती तुला ग, पॉझिटिव्ह होती, 100% प्रेग्नेन्सी होती, छान प्रेग्नेन्सी होती. काय काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? काय ये इकडे, मी चेक करते. मॅडम ते काय झालं, सकाळी उठले ना मी तर आंघोळीला गेले तर मला पिरियड झाले एका एकी एकदम. अगं धनश्री काय बोलतेस ग, पिरियड झाले? अशक्य, इम्पॉसिबल, असं होऊच नाही शकत. 100% प्रेग्नेन्सी होती तुला, 100% प्रेग्नेन्सी होती. पिरियड्स आलेच कसे? मी म्हणते पिरियड्स आलेच कसे? पिरियड्स येणं शक्यच नव्हतं ना, प्रेग्नेन्सी होती तुला, कसे पिरियड्स आले? आणि नॉर्मल प्रेग्नेन्सी होती, छान होती तुझी प्रेग्नेन्सी, काही काही प्रॉब्लेम नव्हता, काही नव्हतं, एकदम छान सुरू होतं सगळं आणि एकदम पिरियड्स म्हणते. हो मॅडम, काय माहित आम्हाला नाही कळत आहे, एकदम पिरियड्स आले. तर मॅडम का का असं झालं असणार? तुम्ही म्हणता 100% होती प्रेग्नेन्सी, तर मग असं का झालं असणार? अच्छा ठीक आहे ठीक आहे, मला सांग, 2-3 दिवसा अगोदर म्हणा, काल म्हणा, परवा म्हणा, की कोणती ऍक्टिव्हिटी वगैरे केली होती का? म्हणजे वजन वगैरे उचललं होतं का? नाही मॅडम, काही वजन नाही उचललं, काही नाही, आणि दूरपर्यंत चालले पण नाही, घरीच आहे मी, आणि घरचे असे आपलं झाडू, स्वयंपाक, भांडे हेच काम केले मी, दुसरं तर काही नाही केलं. अच्छा अच्छा, वजन नाही उचललं. बरं खाण्यात काय काय खाल्लं होतं तुम्ही? खाल्लं काय होतं तू ते मला सांग. मॅडम येईन काल फळं आणले होते, तर फळं खाल्ले मी फक्त, रात्री जेवण केल्यानंतर फळं खाल्ले, उपाशी पोटी नाही खाल्ले लागन, तर जेवण केल्यानंतर रात्री झोपायच्या टायमाला मी फळं खाल्ले आणि सकाळी उठून असं झालं. अच्छा अच्छा, फळं खाल्ले. फळामध्ये काय खाल्लं? फळ कोणतं खाल्लं तू ते सांग मला. फळ म्हणजे पपिता खाल्ली मी, आणि ते आपलं पायनॅपल खाल्लं. बस झालं, that's it. तुला कोणी सांगितलं होतं पपई खायला? पपिता खायला कोणी सांगितलं होतं? मी सांगितलं होतं का? मी सांगितलं होतं का तुला पपिता खायला आणि पायनॅपल खायला? का खाल्लीस? हा धनंजयजी, तुम्हाला नाही कळलं का पपिता का खायला दिली तिला? पपिता खाल्ली ना त्यामुळे असं मिसकॅरेज झालं. थोडीशी पपिता काम करून टाकते, थोडीशी पपिता काम करते आपलं. हा, प्रेग्नेन्सी मध्ये 9 महिने, पूर्ण 9 महिने डॉक्टर पपिता खायला मना करतात आणि पायनॅपल खायला मना करतात, बाकी सगळं खाऊ शकता.
मॅडम, पपई खाल्ल्यानं अननस खाल्ल्यानं असं झालं काय? नाही मिसकॅरेज झालं काय?
हो, पपिता खात नसते, तुम्हाला कळत नाही का? एवढे हुशार दिसता तुम्ही, एवढे तुम्ही शिकले सवरले दिसता, शिकले आहे तुम्ही, एवढे चांगले नोकरीवर आहात दोघं पण, आणि एवढं पण नाही समजत तुम्हाला की प्रेग्नेन्सी मध्ये पपई नाही खावा लागत म्हणून? का खाल्ली पपई आणि किती खाल्ली होती सांग बरं गं, किती खाल्ली होती पपई आणि अननस किती खाल्लं होतं? अर्धी अर्धी पपई खाल्ली, अर्धा किलो आणि अर्ध पायनॅपल. ओ my God, अर्धा किलो पपई कोण खाते ग? काय ग? आणि मग डॉक्टरांना बोलता, मग डॉक्टरांकडे येता, एवढे हुशार असून असे काम करता आणि मग डॉक्टरांकडे येता, असं कसं झालं? असंच होणार ना मग. का खाल्ली? आता खाल्ली तर खाल्ली, जाऊ द्या, असू द्या, आता काही करता येणार नाही. तुमचं प्रेग्नेन्सी गेली. मॅडम, मला माहीतच नव्हतं माझी पहिली प्रेग्नेन्सी आहे ना म्हणून, आणि कोणी मला सांगितलं पण नाही की पपई नाही खावा लागत, पायनॅपल नाही खावा लागत म्हणून. अगं पण मला विचारायचं तर होतं की मॅडम फळांमध्ये काय काय चालते, मी काय काय खाऊ काय काय नाही खाऊ, असं एकदा येऊन मला विचारायचं तर होतं. बस आपल्याच मनाने करायचं का? चला असू द्या, नेक्स्ट मंथ बघू आपण. मॅडम आता प्रेग्नेन्सी राहील ना की चल काही हरकत नाही, जे झालं ते झालं, असं राहते मग ब्रेंडा. असे असे पेशंट येतात, दोघं पण टॉपमध्ये शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, आणि तरी पण बघ कशी चूक केली. छान प्रेग्नेन्सी होती, हा छान प्रेग्नेन्सी होती आणि पपिता खाऊन बसल्या. ते म्हणतात ना वसुंधरा, अडाणी लोक हुशार बनतात आणि हुशार अडाणी बनतात, ते तसंच असते. अडाणी फसणार नाही पण हुशार लोकच फसून जातात कधी कधी. हो ना, आता किती पेशंट येतात माझ्याजवळ, काही अडाणी पण येतात, काही लहान लहान मुली पण येतात 22-23 वर्षाच्या. हा, त्यांना समजत नाही ना तर ते विचारतात की पहिल्याच महिन्याला विचारतात ते की मॅडम खाण्यामध्ये काय काय खायचं, मग आपण पहिलेच त्यांना सांगून देते मी की फक्त हे सोडून सगळं खाऊ शकता. यांनी विचारलं नाही, हे हुशार होते ना, हुशार होते, यांना वाटलं की आम्हालाच तर सगळं माहित आहे, आम्हाला, आम्ही कशाला विचारू, विचारलं नाही आणि केली आपल्या मनाची. असं असते ग ब्रेंडा. हो ना, विचारायचं होतं त्यांना, अगोदर विचारायचं होतं त्यांनी. खुश होते ग दोघं पण, खूप खुश होते प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह आली तेव्हा. आणि बघ एक चूक, त्यांची एक चूक पूर्ण त्यांचा आनंदच हिरावून घेतला. काही हरकत नाही, नेक्स्ट मंथला तर प्रेग्नेंट होईनच ना ती बाई, की बस आता होईनच नाही का? नाही, तसा प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल, ठीक होऊन जाईल. आता हे गेली म्हणून काय झालं, तसा प्रॉब्लेम नाही. बरं ठीक आहे ग वसुंधरा, मी पण जाते आता, मला पण आता हॉटेलवर जायचं. चल मग हा, जाते मी. हो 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 ब्रेंडा ठीक आहे, येत जा हा, असं अधूनमधून भेटीला येत जा. तू पण ये ना कधी माझ्या हॉटेलमध्ये, हा कसं जेवण बनते, जेवण चारते तुला आणि बघून पण घेशील माझं हॉटेल. तू पण ये कधी एखाद वेळेस. येईल मी हा, एखाद्या संडेला नक्की येईल. संडेला बी राहते ना तू हॉटेलमध्ये? हो, संडेला तर स्पेशली, संडेला स्पेशली गर्दी गर्दी बनते माझ्या हॉटेलमध्ये, संडेला तर राहाच लागते. बरं ठीक आहे, मी येईल एखाद्या संडेला.
पाय घे, आलो तर समजलं ना अशानं असं झालं म्हणून. तुला तेवढंही समजत नाही का धनश्री? एवढी बुद्धी नाही का तुले? का प्रेग्नेन्सीमध्ये पपई आणि अननस खात नसते म्हणून तुला माहित नव्हतं काय? हा, तशी तर खूप हुशार आहे तू, एवढं माहित नाही तुला?
मला नाही माहित होतं. तुम्ही का आणली मग सांगा? तुम्हाला नव्हतं माहित, तुम्ही का आणली? तुम्ही बाकी मी फक्त तुम्हाला आंबाच सांगितला होता, तुम्ही अननस आणि पपई का आणली? तुम्ही आणली नसती तर मी खाल्ली नसती, असं झालं नसतं.
मला काय माहित? माणसाला माहित राहते का हे सगळं? हे सगळं बायाला माहित राहिले पाहिजे. मला माहित काय नाही चालत म्हणून. आता मला जे जे फळं दिसले सगळे आणलो म्हणत होती, तू सगळं घेऊन आलो, ते तुला समजायला पाहिजे होतं.
मला माहीतच नव्हतं, आपण विचारायला पाहिजे होतं डॉक्टरला एकदा.
चल सोड, डॉक्टरले नाही विचारायचं, पण आईले तर विचारती. आईले आजीले, आईले आजीले तर माहीतच असन. आईले आजीले तर विचारती आई की आजी हे हे फळं आणली आहे ना, हे खाऊ शकतो काय असं विचारली नाही? आईले विचारती नाही का इथं?
मला काय माहिती की नाही चालत म्हणून मला वाटलं की सगळंच खावं लागत असेल म्हणून मी घेतले खाऊन. आता मी जाणून बुजून तर नाही केलं ना हे सगळं. मला चूक झाली, चूक झाली माझी, माझ्या हातून झाली चूक. आता आता समजलं ना मला की आता पपई आणि अननस नाही खायचं म्हणून, तर मी आता नेक्स्ट टाइमला नाही खाणार. नेक्स्ट टाइमला मी डॉक्टरलाच विचारणार की काय काय चालते खायला म्हणून. आणि असं असलं तर आईला पण विचारणार, आजीला पण विचारणार.
चल ठीक आहे, जाऊ दे, झालं ते झालं, जे होणार होतं ते झालं, त्याला आपण थांबू शकत नाही, जाणार होतं ते गेलं. बरं ठीक आहे, आता टेन्शन नाही, टेन्शन घेऊ नको आता.
हो आता मी आता नाही खाणार आता. आईला माहित नाही झालं ना ते बरोबर झालं. आईला माहित झालं असतं ना तर आईने काय बोलले असते आई मला. मला तर एवढं टेन्शन आलं होतं ना धनंजयजी सकाळी की आता आईला माहित होईल तर काय म्हणून आई. आई तर मलाच ब्लेम करणार सीधं, तूच केलं म्हणून, तुझ्या हातूनच केलं म्हणून, तू जाणून बुजूनच केलं म्हणून असंच म्हणणार आहे आई. ते बरं झालं आईला माहित नाही झालं आणि आपण डॉक्टर संग डिस्कस केले. आता मी नाही खाणार आता, आता मी ठीक आहे.
चल आता तुले सोडून देतो आता, आता काही घेत नाही आता, ते ड्रायफ्रुट्स बी काही घेत नाही आता अजून. चल आता घरी सोडून देतो तुले, मला यावं लागेल अजून इकडे.
हो राहू द्या, काही नको घ्या आता, चला. बापा बापा बापा, ब्रेंडा मॅडम बोलतही नाही आता तर. बापा घाई आहे वाटते, लय घाई आहे काय आज, लय गर्दी आहे काय आज हॉटेलमध्ये बापा? हा नाही ग इंदिरा, तसं काही नाही ग, घाई वगैरे नाही आहे. आज मी थोडं लेटच झाले, उशीर झाला मला यायला. मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेली होती दवाखान्यात. डॉक्टर आहे माझी मैत्रीण वसुंधरा, डॉक्टर वसुंधरा. तर मी भेटायला गेली होती आणि त्यामुळे उशीर झाला मला, म्हणून मी लवकर लवकर चालले. असं काय मैत्रीण डॉक्टर? हो ग, आम्ही एकाच क्लासमध्ये होतो. ती म्हणायची मी इंजिनियर बनन, पण ती बनली डॉक्टर गायनेक महिलांची, आणि मी मालकीन बनले हॉटेलची. म्हणून मी थोडं भेटायला गेली होती तिला. असं असं, म्हणून बापा अडाणे संग बोलत नाही आता ब्रेंडा. नाही आता ब्रेंडा आता डॉक्टर इंजिनियर, आता माझ्यासारखा अडाणे संग काय बोलशील बाबा? नाही ग इंदिरा, तसं काही नाही. अडाणी कोणी नसतात, अडाणी कोणी नसते, सगळे शहाणेच असतात. आणि शहाणे असते ना, शिकले ते अडाणीच असतात. तर बघ आता ना, आता माझ्या समोर एक पेशंट आले तिथे, माझ्या म्हणजे वसुंधरा जवळ पेशंट आले. नाव काय होतं, बरंच होतं नाव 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 हो हो नाव हो धनश्री, धनश्री झगडे म्हणे, धनश्री झगडे, धनश्री धनंजय झगडे असं नाव होतं त्या पेशंटचं. माझ्या समोरच आले होते. धनश्री धनंजय झगडे, अच्छा, म्हणजे ते मालक बी होते का तिचे, तिच्या संग? हो ग, दोघं पण आले होते, दोघं पण होते. आणि बघ ना किती अडाणी बाई, आणि बघ किती शिकले ते दोघं पण, शिकले सवरले, दोघं पण टॉप मध्ये शिकले होते. अशी वसुंधरा म्हणायची, मला काय माहित नाही, वसुंधरा सांगे मला, टॉप शिकलेले दोघं, शहाणे हुशार. आणि बघ काम कसं केलं त्याने अडाणी सारखं. हा, त्या बाईला तेवढं पण नाही समजलं त्या बाईला. म्हणून म्हणते मी, जेवढे हुशार हा तेवढे अडाणीपणा करतात. हो काय, काय अडाणीपणा केली त्यानं तर? अगं इंदिरा, ती बघ, ती बाई ना प्रेग्नेंट आहे होती म्हणे, प्रेग्नेंट होती म्हणे, पॉझिटिव्ह तिचा रिपोर्ट आला म्हणे प्रेग्नेन्सीचा. आणि तिने काय केलं माहितीये का अडाणी बाईने, एवढी हुशार बाई ती, हा पपिता खाल्ली तिने, पपिता खाल्ली, पायनॅपल खाल्ला आणि तिला पिरियड्स आले, गेली प्रेग्नेन्सी. असं असते. खूप माझी मैत्रीण वसुंधरा खूप बोलत होती मग त्यांना दोघांना पण, तुम्हाला समजलंच कसं नाही, एवढे हुशार असं तसं. असं काय माय बाई, तिला तेवढंही नाही समजलं काय का पपई नाही खावा लागत म्हणून? आता डॉक्टरनं सांगितलं नसेल का पहिले त्याले, त्या पहिले त्या माणसाले पहिले सांगितलं नाही बाई ना डॉक्टरनं का हे हे नको खाजा, ते ते नको खाजा म्हणून? विचारलं नाही डॉक्टरांना. आपण विचारल्याशिवाय डॉक्टर स्वतःहून काही सांगत नसतात. त्यांनी विचारलं नाही, त्या बाईला वाटत असणार की मी हुशार आहे, मी शिकले आहे, तर मला सगळं माहित आहे. विचारलं नाही आणि वसुंधराने सांगितलं नाही आणि घेतली खाऊन पपई. आणि ते पण पूर्ण अर्धा किलो पपई खाल्ली म्हणे ती बाई स्वतः सांगे, आणि लाज पण नाही वाटते तिला सांगायला. अर्धा किलो पपई खाल्ली म्हणे आणि पूर्ण पायनॅपल खाल्लं म्हणे. मग एवढं गरम गरम कसं सहन होणार आहे? तर झालं मिसकॅरेज.
असं काय? आता काय म्हणे मग डॉक्टर तिले मग समोर मग आता प्रेग्नेंट नाही होईन म्हणे ते का काय असं काय दवाई घे दिली असं मग? हो, मग वसुंधरा म्हणे की चला म्हणे ठीक आहे, चूक केली, झालं झालं ते झालं म्हणे, नेक्स्ट टाइमला तुम्ही नाही खायचं म्हणे हे सगळं म्हणे. तर ती बाई म्हणे हो म्हणे, मला माहित नव्हतं म्हणे, नेक्स्ट टाइम मी नाही खाणार म्हणे. असं असं पाहायला मिळते, असं पाहायला मिळालं मला. हो हो, तिथे वसुंधरा जवळ गेले तर अशा असतात काही काही बाया. हो ना ब्रेंडा. बरं चल ग इंदिरा, मी तुला ना रिकामपणामध्ये बोलेल, मी तुझ्यासोबत जाते मी. हा हो, जाय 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 ब्रेंडा तू, ठीक आहे. आता इथून चालली होती म्हणून मी आवाज दिली नाही. जाय जाय, पाय तू आपलं काम. पाय हो रमा, आग्रह केलं का नाही तिनं तिच्याच मनाचं? हा पाय, हिला माहित नाही बाई सून होय म्हणून हे सांगून राहिली. अरे पपई खाल्ली म्हणे. मी तरी तिला रातच्या ना विचारले, सकाळी बी विचारले, हा का काय काय आणलं व दाखव म्हणे, काय काय खाल्लं व दाखवलं सुद्धा नाही तिनं मला. हा पपई खाल्ली, पाय आता झालं म्हणते, पडलं म्हणते. अरे दवाखान्यात गेले सकाळीच दोघं बी. मा पोट्ट्याला बी मला सांगितलं नाही. हा तो बी तिच्याच तिच्याच ओट्यात बसून राहिला, तो बी तिच्याच ऐकून राहिला, त्याने मला सांगितलं नाही. हा मला खराब लागते म्हणे जरासं, म्हणून मी दवाखान्यात जातो म्हणे, अशी म्हणे घाबरी. इंदिराबाई शांत व्हा, झाली तिच्यानं गलती, तिला माहित नसन. जास्त काही बोलता नको आता. आता घरात आली, आता आता होईन ना समोर अजून प्रेग्नेंट होईनच, कसं थोडी नाही होईन म्हणून होईनच. गलत्या होऊनच जाते सगळे, कोणा कोणी बी गलती होते, तुमच्याकडून माकडून गलती होते. जास्त काही बोलजा नको आता, जास्त काही झगडा नको करत जाऊ, दुख तिले बी असन ना. हा रमा, तू मोठी लाडाची भात आहे ते, तिच्या इकूनच भाग घेते. कधी बी बोल नको जास्त बाई, बोल नका जास्त. काय नाही बोलू, थांब आता घरी गेल्याबरोबर काढतो तिची सटक साजरी. कसं राहते तिचं तर पपई खाणं सांगितलं बी नाही मला. हा सकाळी उठून मी चिंतेत पडली, माय बी म्हणे तब्येत खराब असेल म्हणे. हा आणि तयारी करून दोघं बी दवाखान्यात गेले. हा ते काय वाटलं आईपासून लपवतो, आईला माहीतच नाही होणार, मग मला माहित नाही होणार. माझ्या साऱ्या दुनियामध्ये कॉन्टॅक्ट आहे, कोणी मला सांगते, झालं का नाही माहित? हा आता घरी गेली संध्याकाळी म्हणजे काढतो तिची सटक साजरी. बाई गलती झाली तिच्यानं, चूक झाली तिच्यानं. आता म्हणे म्हणते ना डॉक्टर, पण नेक्स्ट टाइम डॉक्टरले म्हणे म्हणते ना, ते तर सांगत ब्रेंडा नेक्स्ट टाइम नाही खाणार बा म्हणून. पण रमा, तिनं मला सांगायला पाहिजे होतं, तिनं मला सांगितलं का नाही आई असं असं झालं म्हणून? सांगितलं नाही. हो ना, धनंजयनं बी नाही सांगितलं, चुपचाप आहे दोघं बी. हा नाही मी बोलतोच, मी थांबतच ना, मी नाही ऐकत तू. हो तू नाही ऐकत मी, तू मोठी लाडाची आहे ते, नाही ऐकत मी. मी घरी संध्याकाळी गेली म्हणजे पाहतोच तिले आता.